नमस्कार, राम राम मित्रांनो. तर आज रविवार, मस्तपैकी सुट्टीचा दिवस, म्हणून मग जिमला पण सुट्टी असते, म्हणून सकाळी थोडं उशिरा उठलो आणि म्हटलं आता काय करावं. इतर वेळेस मी रविवारच्या दिवशी ट्रेकला किंवा घोराडेश्वर येथे जात असतो, पण आता पावसाळ्यात थोडं रिस्की आहे, त्याच्यामुळं मी तिकडे जाण्याचं टाळलं. म्हणून मग जवळच आपलं खराडी आहे, तिथे वॉकला जात असतो. म्हणून सकाळी उठून आवरलं आणि तिकडे चाललो. मग तिथं गाडी लावणार तेवढ्यात विचार आला की आपण आलो तर भंडारा डोंगरावरती जाऊ, तिथे काही रिस्क नाहीये, तिथे अख्खा रस्ता आहे आणि गाडी खाली पायथ्याला लावून आपण चालत चालत वरती जाऊ शकतो. म्हणून मग तिथून गाडी वळवली आणि वनीकरणातून कच्च्या रस्त्याने गाडी पलीकडच्या रोडला आणली, म्हणजे ते सीएनजी पंपापासून आपल्याला सरळ सरळ देहूला जाता येईल. म्हणून मग भंडारा डोंगराच्या दिशेने निघालो. तर देहूतून देहू क्रॉस करून आल्यानंतर हा पहा सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यातला आणि पावसाळ्यात खरंच खूप सुंदर असं वातावरण असलेला हा भंडारा डोंगर. ही भंडारा डोंगराची असलेली कमान. खरं तर इथं काही दिवसांमध्ये खूप बदल होणार आहे, कारण त्यांचं जे नियोजित मंदिर आहे किंवा एंट्री आहे ती खूप वेगळे असणार आहे. फूड कोर्ट असणार आहे इथे आजूबाजूला किंवा फाउंटन लावणार आहेत. खूप असं नियोजन त्यांचं सुंदर आहे, ते येत्या दिवसात पाहायला मिळेलच. मग गाडी तिथे साईडला लावली आणि वॉक करत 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 चाललो वरती. वरती मंदिराचं काम आहे. खरं तर याच्या आधी आपण एक ब्लॉग बनवलेला, तो खूप दिवस आधी होता, तेव्हा त्यांच्या पायाचं काम चालू होतं. मला वाटतं तीन दोन तीन वर्षापूर्वी बनवला असेल. त्यानंतर आता खास ते मंदिर पाहण्यासाठी चाललोय. मग चालत असताना डोक्यात विचार आला की आपण किती लकी आहे की देहू आळंदीच्या मध्ये आपण राहतो, आपल्याला ही संतांची भूमी लाभली आहे. कारण ह्या देवस्थानाचं महत्त्व त्या लोकांना माहिती की जे फक्त वर्षातून एकदा वारीच्या वेळी येतात, एक एक दोन दोन दिवस लाईनमध्ये थांबून मग त्यांना दर्शन मिळतं. त्याच्यापेक्षा आपण किती लकी की आपण मॉर्निंग वॉकला आपण तिथे जाऊ शकतो. हा विचार करत करत मी वरती आलो आणि हे पहा लांबूनच ते मंदिर दिसतंय आणि हे नियोजित तुकाराम महाराजांचं मंदिर, त्याचं हे चित्र तिथं लावलेलं आहे, त्यानुसार मंदिर बनणार आहे. पुढे गेल्यानंतर मंदिराचं संकल्प चित्राचा बॅनर तिथे लावलाय. मंदिराचं वेगवेगळ्या अँगलने मंदिर कसं दिसेल हे तिथे दाखवलंय. आणि हे पहा कमान, मागाशी मी म्हटलं तुम्हाला फूड कोर्ट फाउंटन वगैरे लावणार आहे, तर त्याचंही संकल्प चित्र इथे लावलेलं आहे. आणि त्याच्या बाजूने पायऱ्या चढत चढत गेलं की तुम्हाला दिसतं की ह्या मंदिराचं रूप काय आहे. हे झाड, या झाडाखाली तुकाराम महाराज येऊन भजनाला बसायचे. हे तुकाराम महाराजांचं जुनं मंदिर आणि ह्या जुन्या मंदिराच्या बाजूलाच चालू असलेलं हे नवीन मंदिराचं काम. आणि मंदिराच्या समोरच एक पाण्याची टाकी आहे, त्याच्यावरतून हा आजूबाजूचा परिसर दिसतो. आणि पावसाळ्यात तर खरंच खूप सुंदर असं हे ठिकाण.
मला आठवतं आम्ही लहानपणी एकदा आलेलो तेव्हा ते लाकडाचं म्हणजे माळवद असलेलं मंदिर होतं खूप आधी. आणि त्यानंतर हे मंदिर झालं जे की आता मी दाखवलं आणि आता या मंदिराचं काम चालू आहे. आणि या मंदिरावरतूनच तुम्हाला गाथा मंदिर दिसतं, जिथे तुकाराम महाराजांची पूर्ण गाथा कोरलेली आहे. मग या मंदिर उतरत असताना एका साईडला सनसेट पॉईंट आहे, खरंच खूप सुंदर व्ह्यू दिसतो. तिथे पोलिसांनी बॅरिगेट लावलेत, कारण लोक गाड्या घेऊन जातात वगैरे, अपघात होऊ नये म्हणून त्या काळजीसाठी त्यांनी बॅरिगेट लावले. हे पहा, इथं बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि समोरच तुम्ही सुंदर असा सनसेट पाहू शकता.